नागलगाव तांड्यातील नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा, 2 कोटी 60 लाखांची योजना मंजूर होऊनही हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती. उदगीर तालुक्यातील नागलगाव ग्रामपंचायतीला 2 कोटी 60 लाखांची पाणीपुरवठा योजना मंजूर होऊनही नागलगाव तांड्यातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सोमला काशीराम तांडा, मारुती तांडा, राघोबा तांडा, रंगवळ तांडा, बोरतळा तांडा, भीमा तांडा, टिकाराम तांडा, चवळे तांडा या तांड्यातील नागरिकांना उन्हातान्हात पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. महिलांना हातपंपावर रात्र जागून काढावी लागत असली तरी हातपंपाला पाणीच येत नसल्याने सोमला काशीराम तांडा येथील महिलांनी 15 एप्रिल रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजता माध्यमासमोर संताप व्यक्त केला आहे.
2 कोटी 60 लाख योजना आहे. तंड्याला पाणी ठेम नाही. एवढं मंजुरी होऊन तंड्यात हे का सकाळी 6 वाजता जर लागले तर संध्याकाळी 4 वाजता दोन घागरी पाणी भेटणार झाले. हे माणसं जगल का मरल का? उद्या सकाळी तहसीलला येणार. याच्यामुळे काय, एक ग्रामपंचायत मधून सदा त्यांनी योजना का करणार झाल्या? त्यांनी 10 ते म्हणलं तर पाणी करता म्हणतात, पाण्याची योजना होईना झाली आहे. आता एवढं मंजुरी होऊन तर बी तंड्यात पाणी नाही प्यायला. आता सकाळी पहाटे 4ला लागले की संध्याकाळी 6 वाजता चार घागरी पाणी भेटणार झाले. आता हे लोक का जगल का मरल याच्यात? हे काशीराम सोमला तंडा, संजय तानाजी चव्हाण.
आलो साहेब, आम्हाला पाणीचा लई त्रास आहे साहेब. आम्हाला म्हातारा म्हातारी कसं करावं, कसं इकत पाणी कसं घ्यावं, कसं खावावं, आम्ही कसं जगावं साहेब? तुम्ही एवढे विचार करणार गेला, एवढी कोटूस पैसा येऊन आम्हाला कशाचं का सोय आहे साहेब? हा म्हातारी म्हाताऱ्या सारा रात्र इथं आम्हाला दिसना काही नाही. इथं कसं येऊन पाणी भरावं? इथं दिवसामध्ये एक एक दोन दोन बारी लागणार गेल्या साहेब इथं आम्हाला. हापशावर सारा रात्र हापशावर बसलाला आम्ही कसं माळ चढावं? माळ तर बघा तुम्ही, माळ बघून सांगा आम्हाला. लई पाणीचा त्रास म्हणजे लई त्रास आहे आम्हाला साहेब. सारा रात्र येऊन तिथं भाकरी करून खावं, सारा इकडं हापसावर येऊन बसावं, सारा रात्र हापशावर धिंगाणा धिंगाणा. किती घागरी किती काय आहे साहेब इथं बघा तुम्ही. आम्हाला सोयी करा साहेब, तुमचा हात जोडून पाया पडता. पाणीचं सोयी करा आम्हाला, काही नका तुमचं परी पाणीचं सोयी करा. आमचं नाव शांताबाई आहे, नागलगाव काशीराम तंडा.
माझं नाव कविताबाई, काशीराम तांडा, नागलगाव. एवढं पाण्याची सोय झाल्यावर आम्हाला दुसरं काहीच लागणार. एवढं पाण्याचं मंजूर झालं तर बी आम्हाला पाण्याची सोय नाही. रातभर हापशावर येऊन बसावं लागते. चार चार माणसं हापसिल्यावरच पाणी येऊ लागले आम्हाला. पियाला पाणीसुद्धा भेटणार गेले. कुठं तळा नाही, कुठे हिर नाही, बोर नाही, काहीच नाही आम्हाला. दुसरं काही लागणार. एवढं पाण्याची सोय करून द्या आम्हाला. एवढं पाण्याची सोय होऊन बी आता ह्या टायमावर इकत पाणी किती घ्यावं? मजुरी करावं आणि इकत पाणी किती घ्यावं? आम्हाला पुराठा पडतंय का एवढं पाणी? ह्या पाण्याचंच ताप आहे साहेब आम्हाला, दुसरं काहीच नाही.
ह्या तंड्याला पाण्याची सोय नाही, काय नाही. पाणी मरणाऱ्यात माणसं सकाळी पाट येऊन बारी लावले तर 4 6 वाजेकना पाणी भेटणार गेले, एक एक घागर सुद्धा.
तर आम्ही ह्या तांड्याला 2 कोटी 60 लाखाची योजना असून काय करावं लागेल? आम्ही काय वाचावं की मरावं? आमचं काही विचार करताव की नाही? काय आमची सोय करताव की नाही? काय येऊन बसावं तहसीलमध्ये? पाणी, चारा, भाकरी, भाजी सगळं तुम्ही व्यवस्था करीत राहा, आम्ही येऊन बसता.